अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या संगमनेर तालुक्यामध्ये राजकीय वाद चव्हाट्याला गेला आहे. हा वाद 16 ऑगस्ट रोजी संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी गावात झालेल्या एका हरिनाम सप्त्यादरम्यान सुरू झाला. कीर्तनकार संग्रामबापू महाराज भंडारे यांनी आपल्या प्रवचनात नेहमीप्रमाणे धार्मिक आणि आध्यात्मिक विषयावर बोलत असतानाच त्यांनी हिंदुत्ववादी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याबद्दल भाष्य केलं आहे. त्यांच्या या राजकीय आणि सामाजिक भाषणावर काही श्रोत्यांनी आक्षेप घेतला आहे. त्यांनी महाराजांना केवळ अभंगावर निरूपण करण्यास सांगितलं आहे आणि इतर विषयावर बोलू नये अशी मागणी केली आहे. यातूनच हा वाद सुरू झाला आणि तो वाढत गेला. संगमनेरमधल्या जोर्वे गावामध्ये संग्राम बापू महाराज भंडारे यांनी विखे पाटील आणि खताळ पाटील यांच्याबद्दल वक्तव्य केलं होतं. त्यानंतर घुलेवाडी या गावामध्ये 2 ते 3 दिवसानंतर कीर्तन होत नव्हतं. त्यानंतर 2-3 दिवसांनी कीर्तन पार पडलं. 11च्या वेळेत पार पडलं हे कीर्तन, 11 ते 9, 9 ते 11च्या दरम्यान. आणि हे कीर्तन सुरू असताना शिवाजी महाराजांबद्दल संग्राम बापू महाराज यांनी वक्तव्य केलं. एक तरुण उठून महाराजांना म्हटला की तुम्ही कीर्तन करा, राजकारणावर भाष्य करू नका. यावरूनच आरोप प्रत्यारोप सुरू झाला. हा वाद इतका वाढला की काही संतप्त लोकांनी महाराजांच्या दिशेने धाव घेतली. त्यांनी धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यांच्या गाडीचाही तोडफोड करण्यात आल्याचा आरोप आहे. पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर हा गोंधळ तात्पुरता थांबला. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली. महाराजांनी जाहीरपणे आरोप केला की त्यांना विरोध करणारे लोक काँग्रेस नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते होते. या आरोपामुळे स्थानिक वाद थेट राजकीय वादात रूपांतरित झाला. भाजपने या घटनेचा निषेध व्यक्त केला. त्यांनी काँग्रेस आणि बाळासाहेब थोरात यांच्यावर महाराजांच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे त्यांच्या प्रवचनाला विरोध केल्याचा आरोप केला आहे. या घटनेनंतर महाराजांनी दिलेल्या प्रतिक्रिया या वादाला आणखी एक वेगळं वळण देणारी ठरली. त्यांनी आता आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल असं वादग्रस्त वक्तव्य केलं. हे वक्तव्य समाज माध्यमावर प्रचंड व्हायरल झालं आणि काँग्रेसने यावर तीव्र आक्षेप घेतला. काँग्रेसच्या नेत्यांनी महाराजांच्या या विधानावर जोरदार टीका केली आहे. संगमनेर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा वाद केवळ एका गावापुरता मर्यादित न राहता त्याने संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात राजकीय ध्रुवीकरण करण्यात आलं घडवलं आहे. बाळासाहेब थोरात यांचा काँग्रेसमधील मोठा चेहरा आणि हिंदुत्ववादी संघटनेची वाढती आक्रमकता यामुळे हा वाद अधिकच चिघळत आहे. संगमनेरमध्ये आतापर्यंत असलेले सलोख्याला या घटनेमुळे तडा गेल्याची चर्चा सुरू झाली आहे. धार्मिक प्रवचनात राजकीय विषय आल्याने दोन्ही बाजूंना तीव्र भावना व्यक्त केल्या जात आहे. भाजप आणि शिवसेनेकडून मोर्चा आणि रस्ता रोक करण्यात आली आहे. बाळासाहेब थोरात यांनी देखील माध्यमाशी बोलत असताना स्पष्टीकरण दिलं आहे की हे कीर्तनाचं व्यासपीठ आहे, यावर राजकीय भाष्य करणं हे लोकांना पटलेलं नाही. बाळासाहेब थोरात असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. तरी इकडे अमोल खताळ यांनी रस्ता रोक आणि या गोष्टीचा निषेध व्यक्त केला आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.